नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, भारतीय डाक विभागाअंतर्गत सर्वात मोठ्या भरतीची मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की मित्रांनो दरवर्षी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येते आणि यासाठी जी पात्रता असते मित्रांनो ती फक्त 10वी पास असत असते. तर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या भरतीसाठी मित्रांनो अर्ज करू शकता आणि या भरतीसाठी कसल्याही प्रकारची परीक्षा किंवा मित्रांनो तुमच्याकडून फी जी आहे ती आकारली जात नाही असते. तर मित्रांनो नेमकं किती पदे भरली जाणार आहेत, कोणती भरती आहे, काय आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो ही जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे Department of Post, Ministry of Communication. तर थोडक्यामध्ये ही डाक विभागाची भरती आहे मित्रांनो, जे पोस्टमॅनची भरती आहे ती थोडक्यामध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्रामीण डाक सेवक GDS online engagement schedule July 2024, जे की यांच्या जाहिरातीचा जो की ट्रेड आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर खाली म्हटलं आहे की application are invited from the eligible candidates to fulfil vacant post of ग्रामीण डाक सेवक GDS, ज्यामध्ये पोस्ट जे असणारे आहे GDS, जे की ब्रँच पोस्ट मास्टर ज्याला BPM म्हटलं जातं आणि असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर ज्याला ABPM असं म्हटलं जाते आणि डाकसेवक हे जे आहे जे की पोस्ट आहे जे की भरल्या जाणाऱ्या आहेत या जाहिरातीमार्फत in a different office of the Department of Post, म्हणजे की थोडक्यामध्ये डिफरंट ऑफिसच्या ह्या पोस्ट आहेत, पण हे ऑफिसच्याच पोस्ट तुम्हाला असणारे आहे. तर यासाठी त्यांनी म्हटलं आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन हे आजपासून ऑलरेडी सुरू झालेले आहेत. आज सकाळपासून याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन जे की तुम्ही भरू शकत किंवा याच्या जे ऑफिशियली वेबसाईट आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यावर जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन जे की सुरू झालेले आहेत आज सकाळपासूनच याचे आहेत. त्या या ठिकाणी पाहू शकता जे काही रजिस्ट्रेशन डेट आहे आजपासून सुरू झालेले आहेत 15/7/2024. तर शेवटची तारीख ही 5 ऑगस्ट असणारी आहे. तर 5 ऑगस्टपर्यंत तुम्ही याचे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर नेमकं कोणकोणते पोस्ट आहेत, तर पहिली पोस्ट आहे ब्रँच पोस्ट मास्टर जी की BPMची आणि दुसरी जी पोस्ट आहे जी की असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर आहे. दुसरी पोस्ट ही आहे असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टरची, ही पहिली पोस्ट ती आहे आणि तिसरी पोस्ट आहे डाकसेवकची. हे तीन पोस्टसाठी थोडक्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही ऑल इंडिया लेवलची जाहिरात आहे, परंतु महाराष्ट्रासाठी देखील भरपूर जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. तर पाहूया आपण नेमकं कोणकोणते जी यासाठी सॅलरी बेसिक असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस काय असेल, हे संपूर्ण काय आता आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी सुरुवातीला पाहूया आपण की BPMसाठी काय सॅलरी असते. तर BPMसाठी जे आहे जे की 12,000पासून ते 29,380 एवढी सॅलरी असते. तर ABPM आणि डाकसेवकसाठी 10,000पासून ते 24,470 एवढी जी आहे यांना सॅलरी असते. तर हे पाहून घ्या सुरुवातीला, हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये पाहू शकता एज लिमिट कमीत कमी 18 वर्ष आणि मिनिमम जे सॉरी मॅक्झिमम ते 40 वर्ष या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि एज रिलॅक्सेशन देखील तुम्हाला मिळणार असेल.
एज रिलॅक्सेशन देखील या ठिकाणी अप्लिकेबल असणार आहे, जे की कास्ट वाईज आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहू शकता या ठिकाणी. तर एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये जसं की सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फक्त 10वी पास असणं या ठिकाणी गरजेचं आहे, तर तेच एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. त्या ठिकाणी पाहू शकता, education qualification for engagement of GDS is secondary school examination pass certificate of a 10th standard with a passing marks in mathematics and English conducted by the any recognized board of school education by the government of India आणि state governments, union territories in India. तर तुमचं 10वी पास असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यासोबत इंग्लिश आणि मॅथ हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. तर आपल्या सर्वांना 10वीमध्ये इंग्लिश आणि मॅथ हा सब्जेक्ट इन्क्लुडेड असतो, त्यामुळे हा विषय तेवढा काय महत्त्वाचा नाही. त्यानंतर म्हटलेलं आहे, the application should have studied the local language at least up to 10th standard from a recognized board. म्हणजे की तुम्ही ज्या डाक विभागामध्ये अप्लाय करत असाल किंवा ज्या तुमच्या एरिया सर्कलमध्ये तुम्ही तिथं अप्लाय करत असाल, त्या विभागाची तुम्हाला लोकल लँग्वेज येणं आवश्यक आहे. तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच लँग्वेजसाठी या ठिकाणी कंडिशन ठेवली आहे. कोकणामधल्या जे उमेदवार विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी कोकणी लँग्वेज येणं इम्पॉर्टंट आहे. तर बाकी ऑल महाराष्ट्राचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मराठी हे कंपल्सरी आहे. तर आपल्याला 10वीमध्ये आपण हे सब्जेक्ट कंपल्सरी ठेवतोच, त्यामुळे आपल्यासाठी हा तेवढा काही मोठा इश्यू नाही आहे. आपल्याला 10वीमध्ये मराठी हा कंपल्सरी विषय असतोच. त्यानंतर काय म्हटलं आहे की special provision for engagement of GDS in the state of Arunachal Pradesh, जे की हा जो पॅराग्राफ आहे तो तुम्ही स्किप करा, कारण का हा जो आहे जो की अरुणाचल प्रदेश या स्टेटच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, आपल्यासाठी तेवढा काही इम्पॉर्टंट नाही. त्यानंतर अदर क्वालिफिकेशन्स, जर तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन असतील, त्यामध्ये पहिलं आहे कम्प्युटर ऑफ नॉलेज. जर तुमचं MSc IT झालं असेल तर व्हेरी व्हेरी गुड. तुमच्याकडं कम्प्युटर रिलेटेड कोणतं सर्टिफिकेट असेल तर अजून खूप छान झालं. त्यानंतर नॉलेज ऑफ सायकलिंग्स, तुम्हाला थोडक्यात बायसायकलचं तुमच्याकडे नॉलेज, सॉरी, एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. थोडक्यामध्ये तुम्हाला बाईक वगैरे व्यवस्थित चालता आली पाहिजे. त्यानंतर ॲडिक्वेट मीन्स ऑफ लिव्हड, म्हणजे तुम्ही त्या एरियामध्ये लिव्हिंगला असणं आवश्यक आहे. तुम्ही त्या एरियामध्येच लिव्हिंगला असणं खूप महत्त्वाचं आहे, ज्या तुम्ही एरियामध्ये अर्ज करू इच्छिता. तर त्यानंतर या ठिकाणी PWDसाठी देखील थोडक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी एलिजिबिलिटी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, जे डिसेबल कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी. तर अप्लाय कसं करायचं आहे? तर अप्लायसाठी तुम्हाला डायरेक्टली जी सुरुवातीला मी वेबसाईट दाखवलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल तुम्हाला, त्यावर क्लिक करायचं आहे. डायरेक्टली तुम्ही वेबसाईटला जाणार, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून तुम्ही डायरेक्टली अप्लाय करू शकता. तर सिलेक्शन क्रायटेरियामध्ये पाहू शकता. तर सिलेक्शन क्रायटेरियामध्ये तुम्हाला नाही कसली एक्झाम आहे, नाही काही आहे. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली तुम्ही फॉर्म भरून तुमच्या 10वीच्या पर्सेंटेजवर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, the applications will be shortlisted for engagement on the basic of a system a generated merit list. जे तुमची काही 10वीची मेरिट लिस्ट आहे, तुम्हाला 10वीत 95 गुण असतील, 60, 95, 98, 99, 90, 80, तर तुमच्या जे BPM centre आहे तुमचं GDS, ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करत आहात पोस्ट ऑफिसमध्ये, त्या ठिकाणच्या कॉम्पिटिशन लेवलवर डिपेंड असणार असेल. समजा तुम्हाला तुमच्या एरियामध्ये तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय केला आहे, 95% वाले तुम्ही हायेस्ट असाल तर 100% तुम्हाला ती पोस्ट मिळाली असं तुम्ही ग्राह्य धरू शकता. तर ही शॉर्टलिस्टेड पद्धत आहे, नाही परीक्षा होईल, नाही कसल्या प्रकारचे इंटरव्ह्यू वगैरे काही होणार नाही आहे. त्यानंतर म्हटलं आहे, the merit list will be prepared on the basic of mark oriented conversion of grade points to mark as explained in the subject para third to the fourth below. Secondary school examination of 10th standard of recognized board aggregated to percentage to the accuracy of four dismissals. म्हणजे की जे तुमचे काही मार्क्स असतील त्या हिसाबावर तुमचं जे की सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. तर हे थोडक्यात सिलेक्शन कॅन्सल माझं आहे. इतर कोणतीही या ठिकाणी परीक्षा वगैरे तुमची घेतली जाणारी नाही आहे. आणि त्यानंतर ग्रेड पॉईंट्स, मल्टिपल फॅक्टर हे सर्व काही त्या ठिकाणी लागू होणार आहे. पण हे सर्व काही महत्त्वाचं नाही आहे. तर आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे की या भरतीसाठी कसल्या प्रकारची फी नाही आहे. तुम्हाला 10वीला चांगले गुण असतील तर 100% यासाठी भरून टाका मित्रांनो. तर महाराष्ट्रासाठी किती जागा आहे ते आपण थोडक्यात पाहूया आता की महाराष्ट्रामध्ये किती जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये जे आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 17 आणि 18 नंबरचा कॉलम आहे, ज्यामध्ये कोकणी आणि जे काही मराठी ह्या लँग्वेजच्या असतील तर यांच्यासाठी जागा जी आहेत खूप कमी आहे ठेवण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये 87 जागा फक्त भरल्या जाणाऱ्या आहेत. तर मराठी लँग्वेजसाठी एकूण जे आहे 3083 जागा भरल्या जाणाऱ्या आहेत, जे की भरपूर साऱ्या जागा आहेत मित्रांनो. जर तुमच्या एरियामध्ये, तुमच्या सर्कलमध्ये किंवा तुमच्या गावाजवळच्या किंवा तुमच्या शहराजवळच्या डाक विभागामध्ये जर जागा रिक्त असेल तर तुम्ही ऑनलाईन चेक करून त्या ठिकाणी डायरेक्टली फॉर्म फिलअप करू शकता. जर तुम्हाला फॉर्म फिलअपची संपूर्ण काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो, आम्ही नक्की त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, असा होता व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्याकरता. आणि यामध्ये तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर मित्रांनो नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपला टेलिग्राम ग्रुप देखील नक्की जॉईन करून घ्या. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.